चालू आर्थिक वर्षात महापालिका क्षेत्रात सांगली, मिरज व कुपवाड येथील दुय्यम निबंधक कार्यालयात खरेदी विक्री व्यवहारातून सुमारे 144 कोटी रुपये मुद्रांक शुल्क जमा झाले आहे. वर्षभरात सुमारे 26,000 दस्तांची नोंदणी झाली असून सांगलीतून सर्वाधिक 64 कोटी 74 लाख रुपये उत्पन्न मिळाले. चालू आर्थिक वर्षात सांगली दुय्यम निबंधक कार्यालयात 9,832 दस्त नोंदणी झाली असून त्यापासून 64 कोटी 74 लाख रुपये मुद्रांक शुल्क जमा झाले. त्यापाठोपाठ कुपवाड दुय्यम निबंधक कार्यालयात 7,566 दस्त नोंदणी झाली असून त्यापासून 44 कोटी 35 लाख रुपये उत्पन्न मिळाले. तिसऱ्या क्रमांकावरील मिरज दुय्यम निबंधक कार्यालयात 8,554 दस्त नोंदणी झाली असून 37 कोटी 65 लाख 21 हजार रुपये मुद्रांक शुल्क जमा झाले आहे. गतवर्षी मिरजेत 7,977 दस्त नोंदणीपासून 34 कोटी 76 लाख रुपये व कुपवाड येथे 6,873 दस्त नोंदणीपासून 42 कोटी 6 लाख रुपये मुद्रांक शुल्क जमा झाले होते. तिन्ही शहरात चालू वर्षी 3 ते 4 कोटींनी उत्पन्न वाढले आहे. गेल्या काही वर्षात दस्तांची संख्या व मुद्रांक शुल्क महसुलात दरवर्षी वाढच होत असल्याचे चित्र आहे. यावर्षी तिन्ही शहरात सुमारे 26,000 दस्तांची नोंदणी झाली असून यापैकी महापालिका क्षेत्रातील 65% दस्त आहेत. सांगली मिरजेच्या तुलनेत कुपवाड शहर छोटे असले तरी उत्पन्नाच्या बाबतीत कुपवाड दुय्यम निबंधक कार्यालयाने मिरजेला मागे टाकले. गेल्या 8 महिन्यापासून कुपवाड कार्यालयात शनिवारी सुट्टी दिवशीही कामकाज सुरू आहे. सुट्टी दिवशी एकच कार्यालय सुरू असल्याने कुपवाड येथे मुद्रांक शुल्क संकलनासाठी फायदा झाला आहे. सहदुय्यम निबंधक कार्यालयात खरेदीपत्र, करारपत्र, बक्षीसपत्र, तारणगहाण, वाटणीपत्र, हक्कसोडपत्र, मान्यतापत्र, वटमुखत्यारपत्र आदी दस्तांची नोंदणी करण्यात येते. यासाठी 1 ते 7 टक्केपर्यंत मुद्रांक शुल्क आकारण्यात येते.